नमस्कार मित्रांनो, PM आवास योजनेत मोदी सरकारची मध्यमवर्गीयांना भेट, 8 लाखांचे गृहकर्ज, 4% अनुदान. मग नेमकी काय आहे योजना, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, स्वतःचे घर व्हावे असे अनेकांचे स्वप्न असते. त्यासाठी सर्वसामान्य आयुष्यभराची पुंजी एकत्र करतात. सर्वसामान्यांना घर घेणे सोपे व्हावे यासाठी सरकारने एक योजना आणली आहे. त्यामध्ये मोदी सरकारने नुकतीच पंतप्रधान आवास योजना शहरी PMAY 2.0 मंजुरी दिली आहे. या योजनेचा फायदा गरिबांप्रमाणेच मध्यमवर्गीयांना होणार आहे. या योजनेच्या व्याप्तीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभाग म्हणजे EWS, निम्न उत्पन्न गट म्हणजे LIG आणि मध्यम उत्पन्न गट म्हणजे MIG कुटुंबांचा समावेश आहे. 4 प्रकारच्या घटकांना या ठिकाणी मदत होणार आहे. मग पंतप्रधान आवास योजना शहरीत घर बनवण्यासाठी अनुदान कर्ज दिले आहे. या योजनेत 1 कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मदत दिली गेली आहे. या योजनेअंतर्गत 2.30 लाख कोटींची मदत सरकार करणार आहे. या योजनेत 4 प्रकारचे घटक आहेत. यामध्ये लाभार्थी आधारित बांधकाम BLC, भागीदारीत परवडणारी घरे AHP आणि परवडणारी भाडे गृहनिर्माण ARH आणि व्याज अनुदान योजना ISS यांचा समावेश आहे. मग गृहयोजनेत लाभ कसा घेता येईल? तर गृहयोजनेत 35 लाखापर्यंतच्या घरावर 25 लाख रुपये कर्ज घेणाऱ्यांना लाभ दिला जातो. या लाभार्थींना 12 वर्षासाठी पहिल्या 8 लाख रुपयांच्या कर्जावर 4% अनुदान सबसिडी दिली जाते. लाभार्थ्यांना 5 वर्षाच्या कालावधीत हप्त्यांमध्ये पुश बटनाद्वारे 1.80 लाख रुपयांचे अनुदान मिळेल. मग तुम्ही घरी बसूनसुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला PM आवास योजनेच्या PMAYMIS या अधिकृत वेबसाईटवर जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मग प्रधानमंत्री आवास योजनेत मिळणारे कर्जाचे अनुदान कर्जदाराच्या कर्ज खात्यात जमा केले जाते. त्यामुळे त्यांचा EMI कमी होतो. परंतु सबसिडी काढून घेतल्यास कर्जदाराचा EMI वाढू शकतो आणि सबसिडी संपल्यावर कर्जदाराला मूळ व्याजदर परत गृहकर्ज घ्यावे लागते, ज्यामुळे EMI वाढतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी 8 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर तुम्हाला 4% सबसिडी दिली जाते. परत 1.80 लाख रुपये अनुदान म्हणजे 1,80,000 रुपये अनुदानसुद्धा या ठिकाणी गृह योजनेच्या माध्यमातून म्हणजे PM आवास योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सरकारची मध्यमवर्गीयांना खूप मोठी भेट आहे. तरी मित्रांनो, आपण PM आवास योजनेत अर्ज करून त्याचा लाभ घ्या. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.